नमस्कार सखींनो, माझं हे जरा पहिलाच प्रोग्राम आहे हा, इथे स्टेजवर येण्याचं पण पहिलं धाडस आहे.
लटपट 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 तुझं चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजुळ मैनेचं, बोलणं ग मंजुळ मैनेचं.
पण आम्ही सुरू करू अगदी आपले बेसिक्स नीड्स जे असतात, काय असतात? अन्न, वस्त्र, निवारा, फूड, क्लोथ, शेल्टर ज्याला.
नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग.
बरेचसे चॅलेंजेस आपण लाईफमध्ये फेस करत असतो.
आज आम्ही आहोत what उत्सव मूर्ती, उत्सव मूर्ती जे म्हणतो.
लटपट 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 तुझं चालणं.
आम्हाला इथे आज काय?
कांती नवनवतीची, कांती नवनवतीची, दिसे चंद्राची प्रभा ढवळ.
नमस्कार मैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट सुवर्णा गायकवाड. मी नागपूरला गेले पंचवीस वर्ष प्रॅक्टिस करते आहे आणि हा जो आज आम्ही उपक्रम राबवतो आहे, इव्हेंट Jio Dil Se हा स- आणि वंडर वुमन्स मार्फत, तर हा सुरू करण्यामागचा माझा उद्देश हा होता की जसं आपण बघतो की ज्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या रिलेट करू शकतील की आपलं आयुष्य जे आहे ना ते आपल्या कुटुंबाभोवतीच नेहमी फिरत असतं, म्हणजे त्यांच्या आवडीनिवडीवर आपल्या आवडीनिवडी असतात. तर मला असं वाटतं की आपण आपल्या फॅमिलीला जास्त खुश तेव्हा ठेवू शकतो जेव्हा आपण स्वतः खुश राहणार, है ना, कारण आपण तेच देऊ शकतो जे आपल्याकडे आहे. तर हा जो आम्ही उपक्रम Jio Dil Se राबवतो आहे, तर त्याद्वारे मी फक्त माझा हा प्रयत्न आहे की ज्या सगळ्या माझ्या मैत्रिणी वर्ग आहे त्यांनी स्वतःसाठी किमान काही तास तरी काढावे, जेणेकरून त्यांना मनापासून खूप खुश होईल, तो दिवस ते एन्जॉय करू शकतील. आणि मला असं वाटतं मनापासून की जर आपण खुश राहिलो तर आपल्या आयुष्यातले अ, वर्ष वाढतात, आयुष्य वाढतं. तर जेवढं आपलं आयुष्य वाढणार तेवढी आपल्याला आपल्या कुटुंबांसाठी काहीतरी करण्याची परत संधी मिळणार. आपल्या जे आपण बघितलं ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत, असं कोणीच नसेल की ज्यांच्या लाईफमध्ये काहीच चॅलेंजेस नाही. प्रत्येकाला काही ना काही वेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस असतात. तर हे चॅलेंजेस जे आहे त्यांना फेस करण्याची ताकद ह्या Jio Dil Se इव्हेंटमुळे ज्या माझ्या मैत्रिणींना मिळते आहे. तर म्हणून माझा हा सतत प्रयत्न आहे की मी काहीतरी करावं माझ्या मैत्रिणींसाठी. आणि म्हणून आम्ही वंडर वुमन्स क्लबच्या अंतर्गत वेगवेगळ्या आम्ही ऍक्टिव्हिटीज करतो. त्यातला जो सिग्नेचर इव्हेंट म्हणजे जो आमचा हा Jio Dil Se इव्हेंट आहे. आणि मी मनापासून आभारी आहे आज जे मैत्रिणी आम्हाला यामध्ये जॉईन झाल्या आहे आणि ज्या पूर्ण माझ्या टीम मेंबर्सनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि पूर्ण सगळ्यांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे, त्यासाठी मनपूर्वक मी सगळ्यांचे आभार मानते आहे. Thank you.
अ, नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव स्मिता रणनवरे आणि जसं ही माझी ताई आहे, हिने जो Jio Dil Se हा वंडर वुमन्स अंतर्गत जो उपक्रम राबवला आहे, खरंच तिचे मी मनपूर्वक म्हणजे आभारी आहे. मी कधीच विसरू नाही शकत, कारण की बरेचसे चॅलेंजेस आपण लाईफमध्ये फेस करत असतो आणि माझ्याही लाईफमध्ये मी म्हणजे लहानपणापासून स्वतःला खूप डॉमिनेट करत होती आणि त्याच्याचमुळे मला चॅलेंजेस पण फेस करावे लागले. पण त्याच्यातनं मला म्हणजे फिजिकली, मेंटली, स्पिरिच्युअली सगळं या व्यक्तीने बाहेर आणलं आहे. पण हा मदतीचा हात माझ्या नशिबी होता, एक माझी मोठी ताई म्हणून. पण काय हा प्रत्येकाच्या नशिबी आहे?
नाही. आजही समाजात शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के महिला अशा आहेत की त्यांना खरंच या आधाराची गरज आहे. कोणाला फिजिकली, मेंटली, स्पिरिच्युअली. तसंच म्हणजे हा उपक्रमाअंतर्गत आमचं मनापासून तीच एक सदिच्छा आहे की आपण महिलांपर्यंत पोहोचायचं, त्यांना खरंच ज्या गरज आहे, जे चॅलेंजेस फेस करतात, आपण कुठल्या तरी मार्फत त्यांना मदत करू शकतो. तर या Jio Dil Se इव्हेंटमध्ये आम्ही ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राबवतो त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याचशा महिला स्वतः इमोशनली फ्री व्हायला लागतात आणि बरेचसे असे उपक्रम असतात, जसं फॉर एक्झाम्पल ध्यान लावणं, मेडिटेशन, या एक एक जे उपक्रम आम्ही याच्यात राबवत आहे ना, त्याच्यात महिलांचं प्रगती तर होणारच आहे वेगवेगळ्या आस्पेक्ट्सनी, पण त्या स्वतः खुश राहणं शिकतील, स्वतःसाठी आनंदी राहणं शिकतील, समाजासाठी पण ते आनंद फैलवू शकतील. पण काय, हा आनंद समाजापर्यंत फैलवायसाठी त्या स्वतः खुश आहेत का, त्या स्वतः आनंदी आहेत का? तर पहिली सुरुवात ही आपल्या घरपासनं होते, घरापासनं होते. तर आपण जर खुश राहिलो तर आपल्या घरच्या व्यक्तींना आपण खुश ठेवू शकतो आणि हीच खुशी, आनंद आपण समाजामध्ये फैलवू शकतो. तर बस हे Jio Dil Se इव्हेंट हा अजून काही नाही, हे एक सुरुवात आहे. ही नदीची सुरुवात झाली आहे. बस मला लवकरच हा विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने की समुद्रामध्ये याचं रूपांतर होणार आहे. Thank you.
अगदी बरोबर. सध्या हा जो आपला वंडर वुमन्स क्लब आहे, हे अगदी सध्या छोटंसं रोपटं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे शंभर टक्के की आपण सगळे मिळून त्याला एक बहारदार वटवृक्ष बनवणार आहे आणि ज्याद्वारे आपण आपल्या मैत्रिणींच्या आयुष्यात आपण खुश आणि समृद्धी, भरभराट आपण आणणार आहे, त्यांना एक मदतीचा हात देणार आहे. तर याद्वारेच परत मी एक सांगू इच्छिते की कारण मी वेगवेगळे जे आहेत तर मी काही ना काही आम्ही ॲक्टिव्हिटीज करत असतो. तर एक मी इंटरनॅशनल ग्लोबल प्रोजेक्टवर सुद्धा काम करते आहे. या इंटरनॅशनल प्रोजेक्टद्वारे माझ्या मैत्रिणींना, स्पेशली ज्या लेडीज आहेत त्यांना मी हेल्प करते आहे. आम्ही मिळून हेल्प करतो आहे आणि आमच्याकडून एक टीम आहे की ज्याद्वारे आम्ही ज्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये true health, wealth and happiness आम्ही आणतो आहे. अशा बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्यांच्या लाईफमध्ये खरंच ट्रान्सफॉर्मेशन आलेलं आहे आणि माझा हा माझा नाही, मी म्हणेन की आमचा सगळ्यांचा वंडर वुमन्स क्लबच्या वतीने हा प्रयत्न राहणार आहे की आम्ही जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट आणू.
येस.
नमस्कार, ही आपली जयश्री जाधव आणि मी Kimaya, म्हणजेच तुमच्या फेवरेट महिला आम्ही आहोत. Thank you so much. आणि आम्ही इथे आज आमचा vlog करतोय जो वेगळा आहे. आम्हाला आज मिळणार आहे, आज आम्ही आहोत व्हॉट उत्साह मूर्ती, उत्सव मूर्ती जे म्हणतो. आम्हाला इथे आज काय फेलिसिटेशन साठी बोलवलेलं आहे आणि हा क्लब आहे तो आहे वंडर वुमन क्लब. आता त्या बाबतीत जयाताई सांगेल आपल्याला.
चला तर बघूया आता काय काय प्रोग्राम आणि खेळ वगैरे पण आहे इथे, कोणते प्रोग्राम आहे ते आपण बघूया आणि एन्जॉय करूया.
आता जस्ट सुरू होतोय.
आणि जस्ट आता
तुम्ही हा कार्यक्रम महिला दिनाच्या नंतरच पाहाल, कारण आज कालच झाला महिला दिवस, आज संडे. आज आपण इथे आलोय चिटणवीस पार्कला टॅमरिंड हॉलमध्ये आणि अशी आमची सुरुवात झालेली आहे पिंकी पिंकी आणि गेम्स पण राहणार आहे आणि बाकी काय यांची रूपरेषा आहे कार्यक्रमाची ती आता आपल्याला कळेल.
ते आम्ही हा कळेलच आणि ते आम्ही तुम्हाला थोड्या वेळात सांगू पण त्याची माहिती.
तो
स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे प्रत्येक क्षणाची साथ, स्त्री म्हणजे प्रत्येक अडथळ्यांवर मात.
ते वाचत आहे.
अशा अनेक रूपी आई, बहीण, मैत्रीण, वहिनी आणि सर्व स्त्री शक्तींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
इथे आपल्याला ॲडव्होकेट सुवर्णा मॅम सांगतायत सगळ्यांना ग्रीट करून की आज हॅपी international women's day आहे आणि या वर्षीची थीम काय आहे, ॲक्सेलरेट ॲक्शन. mhnje kay हे तर सविस्तर आपण पुढे बघूच, पण त्याआधी एवढ्या महिलांमध्ये एक पुरुष आहे, त्याला काहीतरी बोलायचंय, ते ऐकू.
आणि एवढंच म्हणतो की फूलों की हर कली, फूलों की हर कली खुशबू दे आपको, फूलों की हर कली खुशबू दे आपको, सूरज की हर किरण रोशनी दे आपको. देने को तो मैं कुछ नहीं दे सकता, लेकिन ऊपर वाला ढेर सारा प्यार दे आपको, ढेर सारा प्यार दे आपको. नमस्कार.
सो थीमवरनं कार्यक्रम पुढे जातो आणि ह्या वर्षाची थीम म्हणजे वुमेन्स आणि गर्ल्ससाठी राईट्स, इक्वालिटी आणि एम्पॉवरमेंट, म्हणजेच समान हक्क, शक्ती, सक्षमीकरण, संधी आणि स्त्रीवादी असं भविष्य यावं ही ही संकल्पना. बोर व्हायला स्कोपच नाही हो, कारण प्रोग्रामची सुरुवातीला यांनी सगळ्यांची एनर्जी बूस्ट व्हायला पाहिजे म्हणून सगळ्यांना म्हटलं तुम्ही तुमच्या खुर्च्या सोडायच्या आणि स्टेजवर न येता, किंवा स्टेज तुम्ही घेऊ शकता पण ह्या समोरची जी जास्ती मोठी जागा आहे तिथे या, कारण तुम्हाला ग्रुपमध्ये उभं राहता येईल आणि मस्त डान्स करता येईल. कोणाला स्टेप्स येत असतील, कोणाला नसतील येत, त्यासाठी त्यांनी स्क्रीनवरती गाणं, त्याच्या स्टेप्स सगळ्या, म्हणजे सो that कोणाला असं नाही वाटणार की मला नाही येत आहे तर मी काय करू. त्यात त्यांनी शक्कल लढवली आणि केलं की तुम्ही बघून बघून डान्स करा, पण करा. म्हणजेच यांचं म्हणणं होतं की थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. तुम्हाला काय वाटतंय आता थोडा अवकाश मिळेल? नाही, लगेचच इथे आपण एक डान्स प्रकार घेतोय, म्हणजेच त्याला म्हणू आपण ग्रुपमध्ये करणारा डान्स प्रकार, ॲज इन मिरर डान्स. म्हणजे कसं असतं, इथे सु-, अशी लाईन करायची जेवढे लोक असतील आपल्याकडे तेवढं, आणि त्यांना एका रांगेत उभं करायचं. पहिल्या माणसाला फक्त फेस करायचा आणि त्याला काही डान्स मूव्ह शिकवायचे. जसे इथे आता हे आपल्याला म्हणजे जे पहिले उभे आहे त्यांना शिकवत आहेत आणि त्यानंतर ती रेप्लिकेट करायची म्हणजे कॉपी करायची. मग मागचा आपल्याकडे वळून पाहणार आणि तो आपल्याला सेम रेप्लिकेट करणार. आणि असंच करता करता शेवटीपर्यंत इथे एका रांगेत बारा तेरा लोक उभे होती. त्यांनी ती डान्स म्हणजे कोणाला जेवढं जमलं, कोण काय विसरलं, तसं करता करता तो डान्स पुढे नेला. आणि असंच करता करता एक दोन तीन चार झाले की मग तेराव्या माणसावरती ते येतं. अगदी यांनी सोपी तीन स्टेप निवडल्या होत्या. त्यातल्याही त्यात या तेराव्या माणसापर्यंत येतपर्यंत कुणाच्या वाढल्या, कुणाच्या चेंज झाल्या आणि कुणाच्या तर कमीच झाल्या, म्हणजे तीन वरून एक पर्यंत आल्या. पण सगळ्यांची एनर्जी इथे बघाल तुम्ही, हे अगदी लेस एनर्जी, डलनेस, बोरिंगनेस काय असतं हे इथे तुम्हाला बिलकुल दिसणार नाही, त्यामुळे शोधूच नका. कारण इथे वयाला पण मर्यादा नाही आहे आणि एनर्जीला पण नाही. तुम्ही बघाल प्रत्येक वयाची प्रत्येक बाई इथे आपल्याला जे शिकवलंय, समोरच्यांनी जे सांगलंय ते करायचा प्रयत्न करते, कुठे सोडत नाही, कमी पडत नाही किंवा थांबत नाही. हेच यांचं सांगण्याचं उद्देश होतं. आणि याच्यातून अजून यांना एक हे सांगायचं होतं, म्हणजे मॉरल ऑफ the story ही होती की रुमर्स कसे फैलतात, म्हणजे एकापासनं दुसऱ्यापर्यंत जाता जाता जी गोष्ट असते ती कशी वाढते, कमी होते किंवा वळणच जातं. जसं आम्हाला आता आमच्यापर्यंत येत आहे, ही ताईला यांनी काय सांगितलं की असं हलतं झुलतं झाड करायचं आहे. पण मुख्य म्हणजे तुम्ही पण पाहिलात स्क्रीनवरती, आम्हाला तर दिसत पण नव्हतं की त्यांनी शिकवलेल्या तीन स्टेप्स पण आता येता येता झाल्यात किती, ती एक हलतं झुलतं झाड.
चलो,
मेरे तरफ आते आते ये सिर्फ ऐसे ऐसा हिलता हुआ पेड़ आया था.
आप लास्ट में है. वाह, कितने प्यारे स्टेप है ना ये, मतलब आसानी से कर पाते हैं.
हाँ.
ओके, अभी इन्होंने क्या स्टेप्स? हाँ, वाह वाह वाह, हाँ हाँ, मतलब मुझे ऐसा लगता है चीटिंग कहीं की गई है, कहीं तो चीटिंग हुई है.
लागोपाठ एका पाठोपाठ एक एनर्जेटिक गेम्स आणि डान्सिंग प्रकार झाल्यानंतर यांनी थोडा अवकाश म्हणून आम्हाला एक छानपैकी थीम बेस्ड ॲक्टिंग इव्हेंट दाखवलेला. त्यात होतं की कसं हेल्दी राहू शकतो आपण, एक पाण्याने पण म्हणजे काय सवयी चेंज करायला पाहिजे आणि काय सवयी पाळायला पाहिजे. कमालीची बाब ही की मी तुम्हाला म्हणले इथे की काहीच वयाचा प्रकार नाही आहे, कोण लहान कोण मोठं काय नाही, सगळ्यांची एनर्जी एकदम लेवल अप. आता मी माझी बडबड जरा थांबवते, कारण इथे हे वंडर वुमन्स टीममध्ये ज्या काही लेडीज आहेत त्यांचं रुटीन किंवा ते कार कारकीर्द करतात, त्यांचे नाव काय आहेत आणि कुठून कुठून त्या कशा कशा यांना मिळाल्या ह्या बाबतीत ते सांगतात.
टीचर्स भी
आता आपल्यासमोर एक कमालीचा क्षण येतोय आणि तो क्षण म्हणजे की इथे असं झालंय, एक सगळ्यात लहान वय ज्याचं असेल तो आणि एक ज्याचं सगळ्यात जास्ती वय असेल असे, तर लहान मुलाने त्याचं गिफ्ट घेतलं आणि चालली गेली. पण आता ह्या आजी ह्यांचं वय आहे एकीच आहे पंच्याहत्तर, age is just number seventy five, आणि ती पिंक लेडी जी आपल्याला दिसते ती आहे एटी. आजीचं आणि लहान बाळाचं मन भरून कौतुक केल्यावरती इथे परत एक गेम, कारण एनर्जी कधीच कमी होता कामा नये म्हणून. पण आता ह्या गेमचं नाव काय? नाव असं म्हणू, इथे सगळ्यांच्या हातात, ज्यांच्या हातात बलून आहे त्यांना हे जे कोणता नंबर म्हणतील त्या नंबरप्रमाणे आपल्याला ग्रुप तयार करायचा आहे. म्हणजे एक म्हटलं तर एक, दोन म्हटलं तर दोन लोक, असे करत करत वाढत जाणार. चार, पाच, दहा, आता इथे पन्नास, साठ, शंभर जे कुठले लोक आहेत त्यांच्या हिशोबाने. आणि जो आउट होईल म्हणजे ज्याने हात पकडलेला नसेल तो आउट होणार, आणि तसं करता करता लोक कमी होणार. तर इथे एवढी धांदल अ, झाले, काही लोकांना तुम्ही म्हणाल तर ओढ ताण करून आणलंय, ग्रुपमध्ये या, उभे व्हा आणि गेम खेळा. पण जे आउट झाले त्यांना नंतर खुर्चीवर जाऊन बसायचं होतं आणि बाकी सगळे ग्रुपमध्ये होतो. आम्ही पण पुढे पुढे आउट झालो, कारण ग्रुप वाढतच गेला, वाढतच गेला आणि वाढतच गेला. जसं आपण स्त्री नेहमी वाढत जाणार आहे, जेवढं कौतुक कराल तेवढं जास्ती वाढेल, ॲप्रिशिएट करा तेवढं वाढेल. आणि त्याचप्रमाणे या गेमचा पण मॉरल ऑफ the story हीच होती की कधी कधी आपल्याला ग्रुपमध्ये येऊन, अ, काम करावं लागतं किंवा नियोजन करावं लागतं. कधी कधी आपण एकट्या सक्षम असतो. आता वेळ आली आहे कसली गिफ्ट्स मिळण्याची आणि आपला सत्कार होण्याची. त्यातल्या त्यात पहिला नंबर लागतो ती म्हणजे one and only queen of the world, म्हणजेच हाऊसवाईफ. थोडे अश्रू अनावर झालेत, पण ये तो होना ही था, कारण ॲप्रिशिएट केल्यानंतर सगळ्यांना चांगलं वाटतं आणि मन भरून येणं हे तिथे मॅन्डेटरी असतं. एवढ्याने कुठे होतंय, स्त्रियांनी ज्या ज्या क्षेत्रात नाव केलंय त्या त्या लोकांना पण इथे सत्कार देण्यात आला. म्हणजेच आता ह्यातल्या आहेत कोणी ॲडव्होकेट आहे, कोणी डॉक्टर आहे, पण ह्यांनी बोललेले मोलाचे जे बोल आहे ते काय सांगू. आणि मग नंबर येतो आमचा, म्हणजेच म्हणजे कायचा.
यांनी स्वतःचं युट्यूब चॅनल क्रिएट केलेलं आहे. त्यांचे ऑलरेडी दोन हजार सबस्क्रायबर्स ऑलरेडी आहेत आणि माझ्यापेक्षा त्या स्वतःच्या चॅनलबद्दल त्या सांगतील आणि काय करतात ते.
चला बघू, त्यांच्याच तोंडून ऐकू.
तर येस,
Thank you.
Thank you तुम्हाला, तुम्ही वेळ काढून.
Thank you.
बरोबर, तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा तुम्ही.
हो, thank you.
हो, बोल.
नमस्कार सखींनो, माझं हे जरा पहिलाच प्रोग्राम आहे हा, इथे स्टेजवर येण्याचं पण पहिलं धाडस आहे. <laughs> त्याबद्दल त्याला जरा कमी जास्ती शब्द काही हे झाले तर हसू नका सखींनो. <laughs> Thank you. <laughs> तर आता आपण मागे राहायचं नाही, पुढेच चालत राहायचं, मागे बिलकुल बघायचं नाही. जसं त्या ताईंनी पण आता खूप माहिती जशी दिली आहे, प्रोत्साहन वाढवलं आहे आपलं, तर तसंच आता मला पण माझं आता जसं फोर्टी वय झालं आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या सगळं, अरे इथे सगळ्या लेडीजच आहे, वय सांगितलं तरी काही <laughs> हरकत नाही. तर आता मी जरा मोकळी झाली आहे. एक जाधवची सून म्हणून जी ओळख होती आतापर्यंत, ती मला कुठेतरी आता एक स्वतःच काहीतरी हे करायचं. जशा मोठ्या बहिणी लहान बहिणीला प्रोत्साहन नेहमी देत राहतात, तशी माझ्या बाबतीत जरा उलट झालंय. <laughs> ही माझी छोटी बहीण, हिने मला प्रोत्साहित केलाय. आणि आमचं जरा म्हणजे नवीनच चॅनल आता एक वर्ष पूर्ण होत आहे त्याला, या गुढीपाडव्याला एक वर्ष कंप्लीट होणार आहे. आणि आमच्या चॅनलचं नाव आहे mhnje kay Marathi.
Thank you.
आपल्या विदर्भच्या याच्यावर सगळं आहे ते तुम्ही बघा आमचे चॅनल आणि प्रोग्राम बघा, त्याच्यातले काय काय आम्ही घेतले आहे तर. आणि पुढे पण हे असं सुरू राहणार. आणि थोडीफार माहिती ही माझी छोटी बहीण सांगणार.
सगळ्यांसाठी माझं नाव Kimaya आणि आमच्या चॅनलचं नाव आहे mhnje kay. आपल्याला खूप प्रश्न पडतात, हे म्हणजे काय, ते म्हणजे काय, पण आम्ही सुरू करू अगदी आपले बेसिक्स नीड्स जे असतात, काय असतात, अन्न, वस्त्र, निवारा, फूड, क्लोथ, शेल्टर ज्याला म्हणतो. पण त्यापैकी अजून एक वेगळं काहीतरी आहे, कोणी सांगेल मला? बेसिक नीडमध्ये अन्न, वस्त्र, निवारा सोडून आपल्याला अजून एक काहीतरी नीड आहे. हा, बरोबर. आणि आपण किती वेळ घालवतो त्याच्यावरती? असा सगळेच कंटेंट पाहतो सोशल मीडियावरती, युट्यूबवरती, आणि काय शिकतो. पण त्यामुळे एक गोष्ट चांगल्या झाल्या, काही वाईट झाल्या, त्यातून हे की आपण बोलायला शिकलो. पुष्कळ गोष्टी असतात ज्या नाही बोलल्या जात, तसं पब्लिकली असं नाही बोलायला पाहिजे, पण मला आवडेल बाकी प्रश्नांचे उत्तर तुम्ही द्याल. पण एक पाच वर्षाची मुलगी तुमच्याकडे आली आणि म्हणली की रेप म्हणजे काय, तर तुम्ही उत्तर देऊ शकाल?
नाही, कारण आपण तेवढं बोलत नाही. चांगलं बोलायला पाहिजे, पण वाईट एज्युकेशन आहे ना द्यायला पाहिजे. तसंच आपण जसं आता गेम्स खेळलो, त्यात सांगितलं गेलं की रुमर्स कसे फैलतात, आपण त्याची चर्चा करत नाही. आम्ही पण मंदिरात जातो वगैरे आणि पाहतो की ते ब्राह्मण काय सांगतात की हिस्ट्री काय आहे नेमकी आणि ती सांगतो. असंच आम्ही फूड, क्लोथ, शेल्टर अशा सगळ्या कॉन्टेंटवरती बोलतो. असंच बोलत राहू, पण तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा चॅनलला. Thank you.
Thank you, thank you आणि ऑल the best.
आमचं कौतुक पुरे झालं, पण पुढे एथलीट ज्यांना म्हणतो त्यांचं कौतुक आहे. त्यानंतर स्वामी तिन्ही जगाचा जो भिकारी असतो आणि राहतो तो म्हणजे आपण. पण कुणामुळे भिकारी असतो आपण? कोणाच्या नसल्याने आपण भिकारी समजल्या जातो, ती म्हणजे असते आपली आई. तर त्यांनी खूप म्हणजे आम्हाला तर एवढं प्रचंड आवडलं की त्यांनी इथे त्यांच्या आईला न विसरता एक ग्रॅटिट्यूड म्हणून का होईना, पण ज्या कार्यक्रमाची ना सुरुवात आपण ज्यांच्यासाठीच कार्यक्रम केला आहे, म्हणजे सगळ्या लेडीज, गर्ल्स, त्यांच्यासाठी त्यातली सगळ्यात मोठी म्हणजे जी असते ती असते आई. आणि आई शिवाय काहीच नाही. तिचं सगळ्यात पहिले सत्कार व्हायलाच पाहिजे आणि तो होतोय.
खरंच आज खूप छान वाटतंय. आज बऱ्याच जणांचा सत्कार करण्यात आला. आपल्या जयश्रीताई यांचा पण आज सत्कार करण्यात आला. आज त्या आपल्या कार्यक्षेत्रात खूप छान काम करताय आणि जसं त्यांनी शेअर केलं की आजपर्यंत त्या एक अ, मुलगी, एक सून किंवा एक आई म्हणून जगत होत्या, पण आज खरं त्या स्वतःसाठी जगणं त्यांनी सुरू केलंय आणि त्या स्वतःसाठी जगता जगता छान एन्जॉय पण करताय आणि आज समाजाला खूप छान प्रकारची माहिती पण देत आहे. तर खरंच thank you, हा इव्हेंट तुम्ही आज ऑर्गनाईज केला त्यासाठी.
अशा प्रकारे हा Jio Dil Se Wonder Woman group तर्फे जो कार्यक्रम इथे झालाय चिटणवीस सेंटरला, आम्ही तिथल्या उत्सव मूर्ती होतो. अशाच प्रकारे वेगळ्या वेगळ्या फील्ड मधल्या वेगळ्या वेगळ्या वुमेन्सला इथे यांनी फेलिसिटेशन केलं. पण तुम्ही तुमच्या घरच्या बायकांना, वुमेन्सना, लेडीजना फेलिसिटेशन उत्सव मूर्ती कसे बनवता ते आम्हाला सांगा.
आणि लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट पण करा. आणि आता तर आम्हाला हव्याच आहे कॉमेंट भरपूर,
तसेच सबस्क्रायबर्स पण हवे.
सबस्क्रायबर पण हवे आहे, तर तुम्ही नक्की करा. बाय.
तर कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम? अहो, म्हणून मी म्हणते की आम्ही सांगण्यात पुष्कळ गोष्टी कमी राहिल्याच असतील, पण तुम्ही आलात तर किती छान होईल ना. असं करा, नेक्स्ट वेळेला तुम्ही नक्की या. तुम्ही लक्षात ठेवा की वंडर वुमन्स क्लबकडे आपल्याला जायचंय, कारण तीनशे पासष्ट दिवसांपैकी एक दिवस मिळतो ज्या दिवशी आपल्या सगळ्यांचा बर्थडे असतो, म्हणजे happy birthday to all women असतो, तो आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे. एनर्जी हाय ठेवायची आहे. त्यामुळे एक महिना आधीपासून चालायला लागा, पळायला लागा, डान्स करायला शिका आणि कार्यक्रमाला नक्की या आणि बाकीची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकते आणि कॉमेंट पण पिन करते, सो that तुम्हाला यांना कुठलीही मदत हवी असेल कुठल्याही बाबतीत तर नक्की कॉन्टॅक्ट करायचा. नंबर सांगते, नाव तुम्हाला आतापर्यंत पाठवायला पाहिजे की सुवर्णाताई आणि आपल्या स्मिताताई यांना पहिलं काहीही प्रॉब्लेम झाला की लक्षात ठेवायचं की हा, या तायांना आपल्याला, सॉरी मॅम्सना आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अगदी म्हणायचं आहे की वो स्त्री है, कुछ भी कर सकती है, तो जरूर हमें हेल्प करेगी और भलाई होगा. तसंच सगळ्यांना हॅपी बर्थडे पण आणि हॅपी womens day पण. आणि अजून असंच कौतुक करा, चहा प्या, एखाद्या वेळेला जास्ती जायफळ टाका आणि स्वतःचं कौतुक करा की अरे वा, चहा किती सुंदर झाली आहे. बसा, चेअर्स करा, प्या आणि आम्हाला फॉलो करा. असेच अपडेट्ससाठी आम्ही आहोत तुमच्यासाठी. बाय.